लावती.
अहो, काय तो उठतंय सुटतंय, खातंय, झोपतंय, रस्त्यावर हिंडतंय, परत येतंय. वर लवकर जायचंय, वर लवकर जायचंय. जरा काम नाही करायचं म्हटलं की स्वतः काय करू लागत नाही.
का नरडं कापती पप्पांचं?
अगं बघ की येडे, नुसतं आता मी बाहेरनं घरातच नुसतं आलो आणि म्हणलं हिला, म्हणलं काय ग झालं तर डायरेक्ट
उद्या आहे, उद्या आहे आमची.
आज चार पाच दिवस झाले माझी कामं चालले ती. 4-5 दिवस झाले, जरा सुद्धा हात रुपयातला चार आण्याला तरी लावलाय का कशाला तरी?
मग हे कोण करते एवढं? कोण करते ग पोरीन?
आम्ही झोपाच काढतोय आणि तुम्हीच करताय.
माझा बाप.
अगं तुम्हीच करताय असं मला म्हणायचं आहे की. हा.
कोण करतंय? कोण करतंय? आणि वरनं तुम्हीच करताय. हा,
उद्या गुढीपाडवा आहे पप्पा.
नीट बोल की गाढवा.
मी नाही बाबा काय बोललो, तीच बोलली आहे.
तेच की.
आपण काय बोललो नाही तेवढ्यासाठी.
आपल्या गावची यात्रा आहे आणि वाईच पण नीट आवरत नाही.
उरकायचं ज्ञान सुरकायचं राहिलं हे ना.
उरकायचं आणि सुरकायचं काय आता? त्या सुरकायचं कशाला, उरकायचं जाय की.
एक काम करा आता, नाहीतर बघा मग मी नाही नरडावर फिरवेन. सामानाची यादी देते करून, जाऊन घेऊन यायचं.
मला नाही येत जमणार एकट्याला.
का? का?
हा,
का मग आवरत नाही?
ध्यानात राहत नाही माझ्या.
ध्यानात राहत नाही. यादी केल्यावर ध्यानात राहत नाही का?
तिकडे शादी होईल परत नग.
<laughs> वाईच आपली शादी शादी
एक एक ध्यानात राही ना आणि दुसरी शादी करायला चाललंय या.
एक्स्ट्रा ब्लेड कापल.
हा, एकच एकच आहे ते ध्यानात राही ना.
अग तू मारत जाऊ नको ढुंगणाव माझ्या, खरोखर मारत जाऊ नको, मला बसायला येत नाही, तुझा हात लय लागतो एकतर.
होय ना?
हा, मला तिथं तेवढं सोडून मारत जा, कुठं पण मार, पण तिथं सोडून मारत जाऊ नको.
माग मार, पुढं मार, सगळीकडे.
हा मार, हा हा हा, पण इकडं मारायचं नाही.
हा. हा.
डेरी.
तिथं मारलं का नाही की बिघडतंय काम. दोन दोन दिवस लगा असं करून चालावं लागतंय.
कसं हा दाखव, कसं चालता, कसं चालता?
हा, बसताना पण असं करून बसायला लागतं, कुठं बसू का नको, बसू का नको.
हा.
आणि उठताना पण असं करून चालावं लागतंय, हात चोळावं लागतं त्याला, त्यामुळे तिथं नको मारत जाऊ.
होय. होय ना?
खरंच की मग आईच्या ना गळ्याच्या ना सांग.
हो तर आईच्यानं आणि गळ्याच्यानं.
कपाट लागल.
हो लांब आहे.
आय अन गळा म्हणजे कसला आहे? आईचा गळा म्हणतय.
आईचा गळा नाही, असं गळ्याच्या ना म्हणलं तुला.
आईच्या आणि गळ्याच्यानं बघितलं का? स्वतःच स्वतःच्या गळ्याचं घेतय का? आईच्या आणि गळ्याच्यानं.
अगं खरं सांगितलं हिला, खरं किती पण सांगायचं
बरं राहू दे ती का मुरका.
काय करू आता?
चल अजून काय कर काय करू काय करू आहे.
आताशी कुठल्या ते
आता उठलोय तर लगा, आता उठल्या उठल्या काम लावलं होय.
चहा पाहिजे असेल आता उठल्या उठल्या.
देते दोन पिशव्या.
ती पिशव्या कचऱ्याच्या इथे जाळून टाका.
मी जातोच गावाला, सासरवाडीला जातो.
कचरा आहे ती जाळायला दिलाय. सासरवाडीला घेऊन चाललं कचरा. जाता का घरी तुमच्या? जाता का घेऊन ये कचरा?
तिकडे नाही, सासरवाडीला.
का सासरवाडीला कचरा घेऊन नाही जा की तुम
त्यांना पण वाटलं पाहिजे की जावा रो बाबा, दोन पिशव्या घेऊन.
नाही जा की तुमच्या गावाला. तुमच्या गावाला म्हणलं की नाही घेऊन किती हसायला आले, किती हसायला आले, हा किती हसायला आलंय बिचाऱ्याला.
मुंडकं तरी पडतंय.
नवरी. जा माहेरला जायचं माझ्या म्हणलं की लगेच कचऱ्याच्या पिशव्या घेऊन जायचं. हा?
अगं पाहुण्या सासऱ्याला सासूला वाटेल जावाय एवढ्या पिशवी घेऊन आले ते दोन.
बरोबर आले.
आले ते का? पण त्यांना त्यांना कुठं माहित आहे पूर्ण कचरा काढून टाकून द्यायला पाठवलं तिकडं झालं.
किती वाढ वाटलं. पोरगीनं सांगितलं तुम्हाला घेऊन जा म्हणून. मी कचरा जाळायला म्हणलं.
अगं तिकडं नाही, तसं नाही, पण जावाय तसंच निघून गेला सासरवाडीला असं.
जा की तुमच्या गावाकडे.
कशाला तिकडे न
जवळ आहे.
तिथल्या इथं का तिकडं नका, तिकडं नका, तिकडं लाज वाटते बाई.
तिकडं
तिकडची माणसं म्हणतेली बरं झालं आलाय गावाला लय दिवसातनं, पाडव्याला काहीतरी गिफ्ट घेऊन आला असेल. जा जा
पाडव्याला नाही ग, पण असं वाटेल का नाही की जावा इकडं तिकडं पळून आलाय म्हणून सासू सासऱ्याला.
जा.
कारण मी तर कुठं जात नाही इथल्या शिवाय तिकडच्या शिवाय, त्यामुळे त्यांना माहित आहे जावाय फक्त इकडे, जावाय फक्त इकडे येते.
नारायणची शिंडी उभी राहिली कशी.
तर
हो तर जावाई बिंदाची जावाई
हे आता ही एक हातात पिशवी कसं मी पुसायचं,
आपण दुसरा हात आणू पुसायला.
जर हे कर की मार बसायचा त्याच्यामुळं. जाऊ दे सर, बाजूला हे टाकून येतो.
जाळायला लावलंय.
जाळूच होई डायरेक्ट.
हा
मला नाही बाबा काडी बिडी लावायचं म्हणलं की मला लय भ्या वाटतं.
भ्या वाटतं काडी लावायची, काडी टाकायची म्हणल्यावर नाही लागत भ्या. हा
टाकणं वेगळं आणि लावणं वेगळं आहे ना, त्यामुळं आहे का नाही?
होय. हा सासरवाडीला जायचं म्हणलं असल्या पिशव्या घेऊन की खुद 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 हसते.
काय काय
ठेव.
खरंय तर असं बाबा जाणार जावाय दोन पिशव्या घेऊन
हं. हम्म.
जावयानं का आणलंय?
जावायला माणसं म्हणणार राहायला जावाय लय सासरवाडीत काही पण घेऊन येतोय,
फुगूनच आलाय मोठा असा ताट छाती करून.
निघाला जावाय.
हा.
हसायला.
त्यांना कुठे पुरीच्या मारानं जावा इकडे पळून आलाय.
पोरीच्या मारानं
कचऱ्याच्या पिशव्या घेऊन, कचऱ्याच्या पिशव्या
हा कच तसंच घेऊन आला इकडे. बरं माघारी जायची भानगड नाही ना, टाकून द्यावं तरच घरी, नाही टाकून द्यावं तर काय
घरातच टाकून येतं का?
मग काय ती जपून ठेवायचं आहे कचरा आता.
जपून द्यायचं कशाला.
रागवलं.
असं बुक घालीन काय ते दातच पाडीन, सगळं घालीन कशातच.
कशी चिडती बघितलं का तुमची मम्मी?
मग स्वतःच्या गावाला जा म्हणलं तर नाही जुळत.
अगं अगं
आपटलं.
आ स्वतःच्या गावाला जा म्हणलं की नाही पटत, आणि सासरवाडीला म्हणलं की पिशव्या घेऊन जातो.
अग कसं पण फिरवू नको की.
त्यांना हसायचं आलंय तसं पण हसते ते.
हसायला आलं या.
हसते आता.
तुमच्या पण पोरींची लग्न झाल्या अशाच पिशव्या द्या सासरवाडीला नेऊन.
आता ती कसलं जावाय मिळते तरी कसलं नाही ते
आहे का नाही का तुम्ही?
राहू द्या, राहू द्या,
कोणी बघितलंय.
नाही पोरी आणतेल्या
विषय संपवा.
अय राहू
आणत्यात
अगं पण ते
द्या.
सासरवाडीला.
कसलं जावाय मिळते तरी कसलं ना, आपण कशाला बघितलंय.
बरं विषय संपवा, कचऱ्याच्या पिशव्या टाकून दे.
पोरींची म्हणलं की जरा लगेच विशेष संपवा.
संपवा तर काय. आ
होय इकडे आणि जा लागा कामाला.
हकललो.
अगं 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 धडा बिचारीला.
एवढा जीव नाही मी.
पायच घसरत आलो, काय त्याला ओतलंय काय फरचीवर?
पाडायचाच म्हणजे.
मला.
कट होता पाडायचा.
हा.
कट रचलाय तुमच्या विरोधात.
कट.
आता बाबा.
तुमचं नखरं काहीतरी करू नका ए. तू काहीतरी शिकवू नको अशी बापत असला चेडे डोक्याचा या तुमच्यावानी. जा जा काम धंदा.
आता तिथनं ढकललो ती मी तर भितडावर आलो किती टिंगूर आला का नाही?
कुठं आलाय?
हो तिथं.
इमानतळच आहे सगळं.
हो आलाय की. बघू कुठं शे कुठं शे. हा आता कसा, आता कशी पिशवी, आता कशी ती हाताला पिशवी गेली?
आता कशा पिशव्या आहे का आता?
हा आता कशी ती हाताला पिशवी गेली?
हं? ती गेली तर लागलंय दुखापत झाली म्हटल्यावर.
दुखापत झाली. जा जा आवरा जा.
मग ही कशाला ठेवलंय? माझ्या लेकराचं काय बाळावतं त्यात ठेवायचे का?
जा घेऊन. जा अजून काय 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 काय.
तेव्हा तिथं ठेवलंय.
म्हणू का इथं?
पप्पा जावा सासरवाडीला, सगळं भरायचं चाललंय.
हम्म.
ऐ गं, पप्पा लयच फिरले.
आणि सगळं नीटनेटकं ठेव जरा.
आवरा जा ना, उरका लवकर, काम आवरायचे तिथे राहिलं.
आता दरवाजा उघडता येणार नाही.
आता दरवाजा कसा उघडू? वडून तर धरल्याशिवाय तर दरवाजा निघत नाही. एक हातात जरी दोन्ही हातानं तर कसं करू?
बर ओढून धरल्यावर
ते बघ, ते बघ.
आता एका हातानं काय
नाही राहताय.
थांब, त्यांना ओढून धरल्याशिवाय दरवाजा निघत नाही.
करणार? मग
हा
दरवाजा वाडा.
आता दरवाजा कसा ओढू?
ओढून धरल्याशिवाय दरवाजा निघत नाही.
अहो, ओढून धरलं.
अगं मला नव माकडीने ह्याला दरवाजाला वड आणि कडी काढ.
आता तुम्हीच म्हणला की ओढून धरल्याशिवाय दरवाजा निघत नाही.
आता
पहिलं ही बायको आहे का काय सोंग आहे काय कळलं.
हा
आता खोला.
अगं तसं करू नको की अडकली चड्डी. येड्या बोड्या सारखंच काय पण करते.
जा
हसलं.
पप्पा
येतच नसतो तुझ्या घराकडे.
येऊच नका जा.
जा.
निघाला सासरवाडीला होय.
सासरवाडी शेजारीच आहे.
अय, ताई.
सासूबाई
सासूबाई आहेत का? कुठे गेले ते? हा?
जा बाहेर, जा बाहेर.
बायकोने हाकलले दोन पिशवी घेऊन. हा म्हणजे तुमची
बाई ए नको घ्यायला. हा, तुमचा भाव आलाय कचरा घेऊन.
असू दे कचरा तर कचरा.
दोन पिशवी घेऊन मला हाकलले.
हाकललंय ना घरच्या बाहेर.
सासरवाडीला म्हटलं की कचऱ्याच्या पिशव्या सकाट.
मग सासरवाडीला कचराच द्यायचा असतो.
सासरवाडीला काय मोकळं जायचं असतं का? काय पिशवी हातात?
सासरवाडीला कचराच घेऊन जायचं असतोय आणि चांगलं भरून घेऊन यायचं.
हा.
आता बघा की उलट झालं. काठी घेऊ.
हो.
आणि ती काठी त्यांच्या हातात गेला, माझं इकडे येतील त्यांनी काय.
हाताला घ्यायचे.
ही काय ही दोन पिशव्या भरून दिले ते सासरवाडीला जावा म्हणून, काय हे करायला जावा म्हणून.
रस्ता गोळा केलाय आता सगळा.
सासरवाडीला जाते.
सगळी रस्त्यानं माणसं गोळा केली त्या.
उरका आणा इकडं.
बोला ती जातो आता.
जातो जातो, जाऊ जाऊ, बायकोशिवाय जात नाही. हा? गाडी देऊ होय?
गाडी आली गाडी.
काठी काठी पाहिजे की हो. दादा घे की हो.
आता हे हात फुटलेत ना.
आवरा. माचीस ए माचीस आण ग.
गाडी लावा.